महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
फुरसुंगी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे फुरसुंगी उरुळीदेवाची मंडळ सरचिटणीस संतोषभाऊ हरपळे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य नागरिकांनी तसेच विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, विविध गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पक्षाचा हा प्रवेश सोहळा पुणे जिल्हा अध्यक्ष मान्य श्री शेखरजी वढणे यांच्या उपस्थितीत पार पडला. या परिसरातील नागरिकांच्या असणाऱ्या असंख्य अडचणी सोडवण्याचा प्रयत्न संतोषभाऊ हरपळे यांच्या माध्यमातून गेली चार वर्ष चालू आहे. या पक्षप्रवेशामुळे या भागातील भारतीय जनता पक्षाची ताकद निश्चितच वाढली आहे. या पक्षप्रवेशास महिलांचा लक्षणीय सहभाग दिसून आला. या पक्षप्रवेशाचा फायदा येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच दिसून येईल आणि भारतीय जनता पक्षाला निश्चितच फायदा होईल. भारतीय जनता पक्षाची ध्येयधोरणे आणि पक्षामार्फत सुरू असलेली कामे कशा स्वरूपात चालतात याची माहिती जिल्हाध्यक्षांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली. यावेळी विविध मान्यवरांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संतोषभाऊ हरपळे यांच्या नेतृत्वाखाली फुरसुंगी उरुळी मंडळाच्या विविध पदावर अर्चनाताई राजेंद्र तेलकर यांची महिला आघाडी सरचिटणीसपदी, रेखा युवराज काळे यांची महिला आघाडी उपाध्यक्षपदी, मंगल संजय शिरसाट यांची महिला आघाडी चिटणीसपदी निवड, राणीताई काकासाहेब नाळे यांची महिला आघाडी विभाग प्रमुखपदी निवड, तसेच गणेश ज्ञानोबा धोंडगे पाटील यांची भारतीय जनता पार्टी उपाध्यक्षपदी निवड, रोहित राजेंद्र केकान यांची युवा मोर्चा चिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमास भाजपा जिल्हा अध्यक्ष शेखरजी वढणे, पुणे जिल्हा कार्यालय प्रमुख धनंजय कामठे, मध्य हवेली तालुका मान्य अध्यक्ष श्री संदीप बापू हरपळे, फुरसुंगी उरुळीदेवाची मंडळ अध्यक्ष राहुल हरपळे, युवा मोर्चा अध्यक्ष हर्षवर्धन दादा हरपळे पाटील, महिला मोर्चा अध्यक्ष सौ वैशालीताई पवार, मंडळाचे सरचिटणीस श्री सागर खुटवड, श्री पांडुरंग तात्या रोडे, युवा मोर्चा सरचिटणीस आकाश हरपळे, युवा मोर्चा उपाध्यक्ष सौरभ हरपळे, वैभव भाडळे, ओबीसी सेलचे अध्यक्ष गणेश काका जगताप, सूरज बिरे, मंडळ उपाध्यक्ष अमोल पाटील, चिटणीस संतोष चाकोरे तसेच मंडळाचे विविध पदाधिकारी आणि स्वयंभू फाउंडेशनचे कार्यकर्ते तसेच संकेत विहार पॉवर हाऊस भेकराईनगर परिसरातील हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन आणि स्वयंभू फाउंडेशनचे उपाध्यक्ष दत्ता करचे यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.